नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मधातील आवळा करणार आहोत. तर आपण आवळे घेतलेले आहेत. आपण आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आपण आता आवळे कट करून घेऊ. आपण आवळ्याच्या अशा फोडी करून घेणार आहोत. छोट्या छोट्या अशा एका आवळ्याच्या चार चार फोडी करून घेणार आहोत. बी बाजूला काढून टाकायचे. सगळे आवळे आता आपण अशा प्रकारे कट करून घेऊ. आपले आवळे कापून झालेले आहेत. आपण जास्त असं करणार नाही आहे, थोडं थोडंच करणार आहोत, ताजं ताजं खाता येईल असं. आपण आता हे रॉक सॉल्ट घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ ते आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं आता मीठ मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे बरणीमध्ये भरून थोडं थोडं त्याच्यामध्ये मध टाकणार आहोत. आपण आता एक काचेची बॉटल घेतलेली, खाली बॉटलमध्ये मध टाकलेलं आहे, आवळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. परत आपण आवळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि मध टाकलेलं आहे. असं आता पूर्ण आपण बॉटल भरून घेऊ. प्रकारे तयार आहे आपला मधातील आवळा. रोज आपण एक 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 आवळा खाल्ला तरी चालणार आहे आणि तुरटही लागणार नाही जास्त आणि आंबटही नाही. अशा प्रकारे तयार आहे आपला मधातील केलेला आवळा. मधातील आवळा.